मागील काही दिवसांपासून राज्यात अवकाळी पाऊस बरसतोय. याचं मुख्य कारण म्हणजे राजस्थानमध्ये निर्माण झालेली चक्राकार स्थिती आणि पश्चिमेकडून आलेली द्रोणीय रेषा. या ट्रफच्या प्रभावामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त प्रवाह राज्याच्या विविध भागात पसरतायत. परिणामी वातावरण बाष्प वाढले असून स्थानिक ढगांची निर्मिती होतीये. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार पुणे, सातारा, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, नाशिक, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या भागात पावसाचे ढग दाटल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात. पहा, ढगांची मुख्य वाटचाल पश्चिम महाराष्ट्राकडून उत्तर पश्चिम आणि उत्तर पूर्व दिशेनं होत असल्याचं दिसतंय. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील ढगांपासून नाशिक आणि अहिल्यानगर दिशेने सरकण्याचा अंदाज आहे. विदर्भातील उत्तर पूर्व भागात देखील ढगांची घनता वाढताना पाहायला मिळते. नंदुरबार, धुळे, उत्तर मराठवाडा आणि पूर्व विदर्भातील भागात देखील पुढील 24 तासांमध्ये काही ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता असून तथापि या ढगांमुळे मोठा पाऊस पडण्याचा अंदाज नसून ढगाळ हवामानासह हलक्या सरींचं प्रमाण अधिक राहील. राज्यात 9 मेच्या सायंकाळपासून सुरू झालेली हवामानातील अस्थिरता पुढील काही तासांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. अंदाजानुसार आज रात्री पुणे जिल्ह्याच्या फलटण, बारामती, पुरंदर परिसरात हलक्या पावसाची सरी पडण्याची शक्यता आहे. पुणे शहरात आणि त्याच्या आसपासच्या भागात ढगाळ हवामान राहून काही भागात थोडेसे हलके थेंब पडू शकतात. मात्र या सरी फार वेळ राहणार नाहीत आणि फारशी तीव्रताही अपेक्षित नाही. पुणे जिल्ह्याच्या खेड, आंबेगाव, जुन्नर भागात आणि शिरूरच्या पश्चिम भागात गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या पारनेर, राहुरी आणि संगमनेर परिसरातही आज रात्री गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. याशिवाय कळवण, सटाणा भागात ढगाळ हवामान राहूनही काही भागात हलकासा पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातील साक्री, नवापूर, नंदुरबारच्या आसपासच्या भागातही रात्री गडगडाटी पावसाची शक्यता आहे. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा, राजापूर भागातही हलक्या फार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भात हिंगणघाट, समुद्रपूर, उमरेड, भिवापूर, हिंगणा, नागपूर, कुही या भागात पावसाचे ढग दाटल्यानं गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हे ढग उत्तर पूर्वेकडे सरकत असून भंडारा जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकतात. अमरावतीच्या उत्तर भागात आणि मूर्तिजापूरच्या लगतच्या भागातही हलका पाऊस होऊ शकतो. नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्येही रात्रीच्या वेळी हलक्या फार पावसाच्या सरी राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एकंदर उद्याची स्थिती काय राहील यावर एक नजर टाकूयात. उद्या 10 मे रोजी राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचे ढग दाटण्याची शक्यता असून विशेषतः पुणे, सातारा आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी गडगडाटी पावसाच्या सरी पडू शकतात. विदर्भातील नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळच्या पूर्व भागातही काही ठिकाणी गडगडाटी पावसाचा अनुभव येऊ शकतो.
कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या फार सरींचा अंदाज आहे. मात्र या सऱ्या अत्यंत मर्यादित व्याप्तीत असतील आणि मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता नाही. मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या सरी पडू शकतात, मात्र एकंदरीत पावसाची व्याप्ती कमी राहील. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात राज्याच्या दक्षिण भागात मान्सून पूर्व पावसाच्या सरी अधिक प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. या सऱ्या हळूहळू उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याच्या विविध भागात ढगाळ वातावरण राहून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सरी बरसतील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.